स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गव्हासाठी एक सगळ्यात महत्त्वाचा फवारा बघणार आहोत. बघा, गहू या पिकासाठी सर्वांना माहिती आहे, आपण केमिकलचे फवारे वापरले किंवा इतर फवारे वापरले तर त्याच्यावरती गव्हावरती जास्त परिणाम होऊ शकतो. मग आज आपल्याला गव्हाला असा सेंद्रिय फवारा वापरायचा आहे जेणेकरून गव्हाला कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही व त्याच्या ओंब्या असेल, त्याच्यानंतर त्याच्यातील उत्पन्न असेल व त्याच्यातील जे काही महत्त्वाचे घटक आहे हे घटक वाढण्यासाठी किंवा गव्हा किंवा गव्हाचं सरासरी उत्पन्न वाढण्यासाठी आपल्याला आज गव्हाला सेंद्रिय फवारणी करायची आहे. मग ती फवारणी कशा पद्धतीने करायची आहे, कोणते औषध वापरायचे आहे व त्याची किंमत किती, त्याचं प्रमाण किती, हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला तुम्ही चॅनलला जर नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. गव्हासाठी सेंद्रिय फवारणी. आता सेंद्रिय फवारणी म्हणजे काय? कोणत्याही केमिकल विरहित जी फवारणी आपण गव्हासाठी करतो त्याला सेंद्रिय फवारणी असे म्हणतात. सेंद्रिय फवारणी का काळ गरजेची आहे? काळानुसार बघा, रासायनिक खते जेवढे तुम्ही वापरणार त्याचा परिणाम मानवाच्या आरोग्यावरती होत आहे. परिणामी हे कमी करण्यासाठी आपल्याला इथून पुढे या काळामध्ये सेंद्रिय फवारणी करणे गरजेचे आहे. मग सेंद्रिय फवारणी करताना आपल्याला गव्हामध्ये सागरिका नावाचं औषध जे आहे कंटेंट इफको कंपनीचं आपल्याला आज वापरायचं आहे. मग ते सागरिका औषध काय करत आहे, जे काही गव्हाची सरसकट वाढ आहे ती वाढ करत आहे, त्याचबरोबर उत्पन्नामध्ये वाढ करत आहे आणि फुटवा असेल, ओंब्या असेल आणि जे काही कस आहे हा कस, गव्हाचा कस वाढवण्यासाठी हे औषध आपल्याला महत्त्वाचं आहे. बाजारामध्ये वेगवेगळे औषध आहे, पण त्याच्यातलं सेंद्रियच का निवडायचं, तर सेंद्रिय जे काही औषध आहे याचा कोणताही दुष्परिणाम नाही. गव्हाच्या सर्वांगीण वाढीसाठी एक टॉनिक म्हणून सागरिका नावाचं इफको कंपनीचं औषध आहे. हे औषध काय करत आहे बघा, तर गव्हाच्या सर्वांगीण विकास, ओंब्या वाढवणे, कस चांगले जास्त त्याला पोषक द्रव्ये जमिनीतून मिळवून देणे हे औषध काम करत आहे. सागरिका औषध इफको कंपनीचं आहे, बाजारामध्ये उपलब्ध आहे. ऑक्सिजन याच्यामध्ये घटक कोणते आहे बघा, ऑक्सिन, सायकोटिन आणि गिबेरेलियन हे महत्त्वाचे घटक आहे. हे काय काम करत आहे बघा, तर जे काही मूळ आहे मूळ मजबूत करणे, त्याच्यानंतर गव्हाची सर्वसाधारण वाढ करणे आणि ओंब्यांची संख्या वाढवणे हे महत्त्वाचे फायदे या सागरिका नावाच्या औषधातून आहे. याची किंमत जर बघितली तर रासायनिक खतांपेक्षा किंवा रासायनिक फवाऱ्यांपेक्षा अतिशय कमी दरात हे बाजारामध्ये उपलब्ध आहे. कुठे पण तुम्हाला सहजपणे या इफको कंपनीचं औषध मिळणार आहे. आता याची एकरीसाठी फवारणी आपल्याला बघायची आहे आणि किंमत आपल्याला बघायची आहे. साधारणपणे एक एकरला पाचशे मिली एकशे वीस लिटर पाण्यामध्ये द्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही दहा फवारे जर केले तर बारा लिटरचे तर पन्नास मिली प्रति फवारानुसार देणं गरजेचं आहे. आता बघूया याची किंमत दोनशे पंच्याहत्तर रुपये पाचशे मिलीची किंमत आहे. म्हणजे जर तुम्ही रासायनिक खतांच्या कंपॅरिझन जर केलं तर तीनशे रुपयामध्ये हा फवारा आपल्याला होणार आहे. तीनशे रुपयामध्ये हे औषध सहजपणे उपलब्ध आहे. आता बघूया याचे तुम्हाला काही साईड इफेक्ट आहे का. या फवाऱ्याचे कोणतेही साईड इफेक्ट नाही आणि ज्यावेळेस तुमचा गहू ओंब्यांवरती येणार आहे तेव्हा हा आपल्याला फवारायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.